मी पांडुरंग कदम. आज आपण आहोत काय नाव एरियाचं? खांदवे नगर. खांदवे नगर इथे असणाऱ्या आमच्या मराठा जे बांधव आहेत आणि आमच्या ज्या माता भगिनी आहेत त्यांच्याकडनं मुंबईच्या पायीवारीमध्ये आलेल्या मराठा बांधवासाठी नाश्त्याची व्यवस्था. नाश्त्यामध्ये काय आज? नाश्त्यामध्ये आहे त्या ठिकाणी पोहे. आमचे पुण्यामध्ये ठिकठिकाणी मराठा बांधव असतील, आमच्या माता भगिनी असतील, त्यांच्याकडनं ठिकठिकाणी फराळाची या ठिकाणी व्यवस्था केली जात आहे. कुठेही खाण्यापिण्याची म्हणजे प्रत्येक ठिकाणी सोय आहे. खरंच आम्हाला गर्व वाटतो शहरामध्ये असणाऱ्या आमच्या मराठा बांधवांचा की त्यांनी जसं त्यांना कळालं की गावागावामधनं मराठा बांधव या ठिकाणी मुंबईच्या दिशेने निघतायत, तर त्यांनी 4 दिवस अगोदरपासून या ठिकाणी तयारीला लागले. की तुम्ही कधी ठरवलं होतं की आपल्याला अशा अशा प्रकारचं नियोजन करायचंय? 4 दिवस झाले या ठिकाणी ते नियोजनामध्ये आहेत आणि खेड्यामधून आलेल्या मराठा बांधवांसाठी या ठिकाणी ते नाश्त्याची व्यवस्था करतायत. आमच्या शहरातील माता भगिनींसाठी आणि बंधूंसाठी जोरदार टाळ्या झाल्या पाहिजेत. आणि त्यानंतर आमची एक ताई आहे, काय नाव आहे ताई तुझं? साक्षी सुद्रे. कोणत्या वर्गात आहे बेटा तू? तुला काय वाटतं, मराठ्यांना आरक्षण मिळेल किंवा नाही मिळेल?
100% मिळेल.
आणि कोणावरती विश्वास आहे तुमचा?
मनोज जरांगे पाटील.
Manoj Jarange Patil, तुम आगे बढो. आमच्या दहावीतल्या ताईला सुद्धा कळतंय की आपल्याला विश्वास कोणावरती ठेवायचा आहे. आणि आमच्या पाचवीच्या लेकरापासून ते 80 वर्षाच्या आजोबापर्यंत आमचा सर्व विश्वास मनोज जरांगे पाटील यांच्या पाठीमागे आहे. आणि आम्ही सर्व गरजवंत मराठे मनोज जरांगे पाटील यांच्या पाठीमागे खंबीरपणे उभे आहोत. तुम्ही पाहिलं असेल हे आजोबा, आजोबा तुमचं वय किती आहे? 75 वर्षाचे आजोबा असतील किंवा माझी दहावी शिकणारी माझी ताई असेल, आमच्या पावलावरती पाऊल टाकून या ठिकाणी हा लढा लढत आहेत. माझी ताई काय आज तिची शाळा, कॉलेज, तिला क्लास असेल, तर त्या सगळ्या गोष्टी बाजूला ठेवून या ठिकाणी ती लढ्यामध्ये सहभागी झाली आहे, कारण की तिला आरक्षणाचं महत्व कळतंय. जर माझ्या दहावीत शिकणाऱ्या ताईला या ठिकाणी आरक्षणाचं महत्व कळत असेल तर या ठिकाणी या सरकारला अद्यापही का महत्व कळत नाही तेच कळायला मार्ग नाहीये. प्रत्येक ठिकाणी या ठिकाणी फराळाची व्यवस्था आहे. पुन्हा एकदा आपल्या सर्व ताईंचा आणि आमच्या भावांचा या ठिकाणी करावं तेवढं कौतुक कमीच आहे. एक मराठा, एक मराठा, छत्रपती शिवाजी महाराज की, छत्रपती संभाजी महाराज की जय. जिजाऊ, जय. आगे बढ़ो.
हम तुम्हारे साथ हैं.
धन्यवाद.